आज आमच्या गावचा एक मोठा गहन प्रश्न आहे का गावचे जे मेन लोकांचे रस्ते आहेत शेताला जाण्याचे, दसक्रियेसाठी जाण्यासाठी, काही वाहतुकीचे रस्ते आहेत, हे पूर्णपणे बंद आहेत आता सध्या. म्हणजे लोकांची मोठी अडचण आहे आज. आज दसक्रियेला जायचं म्हटलं तरी पावसा पाण्यामध्ये लोकांना चिखल तुडवत जावं लागतं. स्वतः आमच्या घरातील एक दसक्रिया होती, त्या दसक्रियेला पावसात जाता येत नव्हतं, पण त्या दसक्रियेला सुद्धा जाऊन दिलं नाही त्या माणसांनी. उठावं लागलं आम्हाला, त्या आमच्या जागेत बसायचं नाही इथं दसक्रिया ही. म्हणजे एवढी अडचण आहे लोकांची आज का रस्ताच नाही जायला तर जायचं कुठून? उद्या दसक्रिया एखाद्याची करायची म्हटलं कुठं काय रस्त्यावर करायची का? हे गहन प्रश्न आहेत लोकांचे, लवकरात लवकर सॉल्व केले पाहिजे सरकारने. आता आदेश तर दिलेत दोन रस्ते मोकळे करायचे, केलेत, पण त्यांनीच ते कागदावर झालेत ऑलरेडी. त्याची अजून पण हे अंमलबजावणी कुठं केली त्यांनी? शासनाने ते त्यांच्यामार्फत त्यांच्या नियमाप्रमाणे खुले करून द्यावं लोकांना, म्हणजे लोकांची अडचण दूर होईल. आणि इथं आमचे समाजसेवक हुसेनभाई शेख 5 दिवसापासून उपोषणाला बसले, त्यांची तब्येत पण खालावत चाललेली आहे, याची पण सरकारने दखल घेतली पाहिजे. उद्या त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण? शासनच आहे ना शेवटी, याचा पण विचार केला पाहिजे. बाकी लोकांची काही मागणी नाही, रस्तेच मोकळे मागतात. बरं हे रस्ते पूर्वीपासूनचे आहेत, ते काय आता नवीन रस्ता द्या असं म्हणत नाही ना तुम्हाला सरकारला. जुने आहे तेच तुम्ही बंद केले ते चालू करावं, एवढीच मागणी आहे लोकांनी, बाकी काय. ते सरकारने त्यांच्या परीने ते मोकळे करून द्यावं एवढीच विनंती आहे, बाकी काय नाही.
माजी पंचायत समिती सदस्य. आम्ही 5 दिवस झाले इथं उपोषणाला बसलो आहे. महिला आहेत, मी आदिवासी महिला आहे. साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आमचे ताटकळ 2 रस्त्यांना जशी मंजुरी दिली तशी ह्या पण 2 रस्त्यांना मंजुरी द्यावी ही मी त्यांना विनंती करते. आणि महसूल साहेबांनी, महसूल खाते साहेबांनी सुद्धा आम्हाला तात्काळ निर्णय द्यावा हीच माझी विनंती असेल.
माझं नाव सुनीता कैलास वाकचौरे. आज पाचवा दिवस आहे उपोषणाला. बाकीचे रस्ते तहसीलदारांनी 2 खुले करून दिले, पण 2 याचे अजून त्यांनी हमीपत्र घेतलेलं नाही आहे. का घेतलं नाही? हे कोणासाठी दबाव होतं? ह्यांना जायचं कोणाचा दबाव आहे का? का बळी पडतात का कशाला? हे आम्हाला त्यांनी अजून उत्तर दिलेलंच नाही आहे. तर त्यांनी लवकरात लवकर ते 2 रस्त्याचा निर्णय घ्यावा आणि दोन रस्ते लवकरात लवकर खुले करून द्यावा. तर ते जर तुम्ही रस्ते खुले नाही केले तर तिथं पांगळे लोक राहतात, त्यांना घरकुल वगैरे भेटलेले, ते सुद्धा त्यांना माल मटेरियल सुद्धा नेता येत नाही. खूप नुकसान होतं ते त्या साईडला.
ते लवकरात लवकर खुले करा. आम्ही रात्री रात्रीचे सुद्धा स्त्रिया येऊन बसतात, सगळे पुरुष मंडळी. आता उद्या सहावा दिवस होईल तरी तुम्ही आज सुद्धा आले नाही लक्ष देण्यासाठी आमच्याकडं. याला कारण काय? कोणाला बळी पडले का तुम्ही? ते तुम्ही तुमच्या मनाला विचार करा.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.